नाहीतर या सरपंच कसे बाई?
कशी बाई?
अशा मळ्याच्या मळ्यात ग.
सई बाई ग बाई.
एक बाई मिरचीचा पोत बाई पोत ग पोत बाई पोत.
एक मिरचीचा पोता बाई पोता ग पोता बाई पोता.
एक मिरचीचा पोत बाई पोत ग पोत बाई पोत.
एक बाई मिरचीचा पोता बाई पोता ग पोता बाई पोता.
माझे सरपंच साहेब ग.
सई बाई ग बाई.
अमर भाऊ, आता हे काय बारीक पोरग आहे का?
काय झालं बाई?
काय केलं सरपंचानं?
लहान लेकरू असत ती गोष्ट वेगळी असती.
बरोबर आहे.
एवढा मोठा ठेंगडाच्या ठेंगडा सरपंच ग.
सई बाई ग बाई.
हा अमर भाऊ, रातचा गोधडीत मुत बाई मुत ग मुत बाई मुत.
हा. रात गोधडीचा मुता बाई मुता ग मुता बाई मुता.
रातचा गोधडीत मुत बाई मुत.